बाबासाहेब आंबेडकरांनी फिरवलं होतं परिवर्तनाचं, ते आपल्याला पूर्ण फिरवता आलेलं नाही, म्हणून आजचा काळ देखील बदललेला नाही. एक उदाहरण सांगतो की मला ज्यावेळेस मी माझं पत्रकारितेचा अभ्यासक्रम पूर्ण झाला आणि मला पी एच डी करायचं होतं, तर त्यावेळेला मी माझ्या गाईडला सांगितलं की मला बहुजन पत्रकारिता असा विषय घ्यायचा आहे. तर ते घाबरून गेले. ते म्हणले हे दीडशे वर्षाचा इतिहास आहे, पुन्हा फार बड्या बड्या लोकांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे, मग तुम्ही कसं काय या विद्यार्थी आहे तू अजून, तुला कसं काय हा विषय पेलवेल. म्हणलं मला पी एच डी करायचं तर याच विषयावर करायचं, नाही तर नाही करायचं. कारण म्हणलं ज्यांनी चिटोरे वर्तमानपत्र काढले त्याच्यावर भरपूर लिहिलेलं आहे इतिहासकारांनी, आणि जे बहुजन समाजातले मोठमोठाले पत्रकार होते, म्हणजे वलंगकरांपासून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा मग नंतरच्या काळामधले जे पत्रकार आहेत की त्याच्यामध्ये मग कृष्णराव भालेकर आहेत किंवा मग लोखंडे आहेत किंवा मुकुंदराव पाटील आहेत किंवा आणखी बरेच मोठे पत्रकार आहेत, श्रीपतराव शिंदे आहेत, असे कितीतरी मोठे पत्रकार आहेत की मुकुंदराव पाटलांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर मुकुंदराव पाटलांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल की पन्नास वर्ष ग्रामीण भागात, अहमदनगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये राहून त्यांनी पत्रकारिता केली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती संपूर्ण, आता गोणारकर सरांनी सांगितलं की एकोणीसशे वीस पासून त्यांनी पत्रकारिता केली आणि काळाच्या पुढे असलेला माणूस होता. पुढची स्लाइड दाखवा तुम्हाला. मला हे सांगायचंय की जागतिक स्तरावर ज्याला आपण मानवी हक्क म्हणतो ते कधी आले, ते नंतरच्या काळामध्ये आले. पण एकोणीसशे वीसला मूकनायकच्या अंकामध्ये, पुढची स्लाइड दाखवा, एकोणीसशे वीसच्या अंकामध्ये, आणखी पुढे आणखी पुढे घ्या, हे आंबेडकरांनी काढलेली वर्तमानपत्र ते काढण्याची कारणं काय होती ते पण या ठिकाणी लिहिले, गोणारकर सरांनी सांगितलं, त्याच्यावर जास्त वेळ घालवत नाही मी. पुढची स्लाइड घ्या. तर हे जे आहेत तर फंडामेंटल राईट्स जे आहेत त्याला आपण आज फंडामेंटल राईट्स म्हणतो. एकोणीसशे वीसला मूकनायकमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की काय काय आहे. पर्सनल लिबर्टी असेल, personal security, right to property, equality before law, freedom of speech, freedom of assembly, right to political representation, right to public employment, freedom of speech and conscience, freedom of assembly. आणि हे मला वाटतं रिपीट झाल्यानंतर, तर त्या काळामध्ये ही संकल्पना नव्हती जगभरामध्ये. त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फंडामेंटल राईट्स मांडलेले आहेत. म्हणजे घटनाकार आपण उगीच म्हणत नाही त्यांना. त्यांनी तीनच शब्दामध्ये त्यांचे जे नेहमी सांगायचे ते वाक्य, त्या तीनच शब्दामध्ये त्यांनी घटनेचं सार सांगितलेलं आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. काय आहे, प्रत्येक माणसाला आचार विचाराचं, बोलण्याचं, लिहिण्याचं, सर्व गोष्टीचं, धार्मिक श्रद्धा बाळगण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे हे त्यांनी म्हटलेलं आहे. समता म्हणजे काय, सगळ्या प्रकारची समता त्याच्यामध्ये असलेली पाहिजे, म्हणजे संधीची समता असली पाहिजे, राजकारणामध्ये सहभाग घेणं असेल किंवा नोकरी असेल, इतर कोणत्या गोष्टी असतील त्याच्या संदर्भामध्ये. आणि शेवटचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे तो बंधुता.
की आपण दररोज शाळेमध्ये प्रार्थना केलेली आहे, आपण सारे भारतीय आहोत, आपण सारे बांधव आहोत. परंतु गोणारकर सरांनी सांगितलं तेच मला सुद्धा सांगावंसं वाटतं. प्रत्यक्ष जीवनामध्ये आज घटना अंमलात येऊन आता पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण हे पाळतो का? तर नाही पाळत. आज देखील पहा, मी शेवटच्या स्लाइडमध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत की याच्यामध्ये आधीची स्लाइड, की आज सुद्धा म्हणजे आता सरन्यायाधीशांचा आपण बघितलेला आहे की त्यांनी एक निकाल दिला म्हणून किंवा एक कॉमेंट केली म्हणून त्यांना सुद्धा ट्रोल केलं गेलं किंवा त्यांच्याविषयी एका वकिलांना तिथं उठून त्यांच्यावर एक दोडा भिरकवण्याचं ज्याला आपण म्हणतो की चुकीचा प्रकार केला. तर दुसरा एखादा जर कोणी त्या ठिकाणी सरन्यायाधीश असताना भारतामध्ये कधी घडलं का असं? नाही घडलेलं. पण ते कोण होते, त्यांचं नाव बघून हे धारिष्ट केलं. आणि आपण बघितलेलं आहे की त्या वकिलाला काय झालं, काही शिक्षा झाली नाही. हे भारतातच घडू शकतं. मग आपण कशी म्हणू शकतो की आपल्याकडे जातीयता कमी झालेली आहे? दुसरं उदाहरण आता सरांनी सांगितलं की एका तरुणानं, एका दलित तरुणानं एका मुलीवर प्रेम केलं म्हणून त्याला मारून टाकलं त्या मुलीच्या घरच्यांनी. हे आज घडत आहे. ही अशातली उदाहरणं आहेत, मागच्या काही महिन्यातली ही उदाहरणं आहेत. आज सुद्धा तुम्ही बघा की रोटीबेटी व्यवहाराला कोणी तयार होतं का? अगदी ही ही गोष्ट जाऊ द्या, साधं घर जर भाड्यानं द्यायचं असेल तर तुम्ही कुणाकडे जा, तो घरमालक तुम्हाला पहिले विचारतो तुम्ही कोण, मग त्याला आडनावावरून नाही समजलं तर मग अजून मग तुमचे नातेवाईक कोण, हे करत करत तो शेवटी येतो आणि त्याला जर कळालं की हा वंचित समाजातला आहे, तो घर भाड्याने देतच नाही, रिकामं ठेवेल पण घर भाड्याने देणार. म्हणजे आज आपण कुठे आहोत ते आपण जर आत्मचिंतन करून बघितलं तर मला तरी असं वाटतं की लोक म्हणतात जातीयता कमी झाली, पण माझं मत आहे की जातीयता जास्त वाढलेली आहे. उलट लोक आता तरबेज झालेले आहेत नाटक करण्यामध्ये, आम्ही जातीय नाही असं दाखवतात, पण प्रत्यक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक जातीयता पाळतात. आणि शेवटी मी आजच्या प्रसंगी एवढं सांगेल, वेळ कमी असल्यामुळं, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी पत्रकारिता आहे ती ध्येयनिष्ठ पत्रकारिता होती, तत्वनिष्ठ पत्रकारिता होती. त्यांनी कधीही, म्हणजे ज्याला असं आपण म्हणतो प्रज्ञाशील, करुणा आणि अहिंसा, हे गौतम बुद्धांकडून घेतलेले त्यांनी विचार होते, ते आयुष्यभर त्यांनी सांभाळले. कोणत्याच विरोधकाला त्यांनी, म्हणजे चौदा तेराच्या वेळेस सगळ्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली, त्याच्यानंतर मोठा जमाव जमला. ठरवलं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे मारहाण करणारे होते त्या सगळ्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं असतं सडकून चांगलं काढू शकले असते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं तसं आपल्याला करायचं नाही. अनेक प्रसंग आले, पुण्यामधल्या सुद्धा मंदिराच्या वेळेस असं झालं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सतत आपल्या अनुयायांना अहिंसेचा संदेश दिलेला आहे. आणि शब्दांमध्ये सुद्धा त्यांनी कोणत्याच विरोधकावर, भालाकर भोपटकरांचं उदाहरण दिलं, अतिशय उद्धट माणूस, अतिशय घाणेरडं लिहिलेलं आहे त्यांनी महात्मा फुलेंविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी कधीच त्यांच्याविषयी सुद्धा खालच्या पातळीवर जाऊन लिहिलं नाही. तर मला असं वाटतं की आज या ठिकाणी बरेच आपण आहात, बरेच जण म्हणतात, माझा एक मित्र होता वर्गामध्येच माझ्या, त्याला म्हणलं अरे एकदा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाच, तर मला म्हणाला वाचायचे कशाला, आमच्या रक्तातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणलं बाबा असं नको करू, असं अशाने म्हणजे होत नाही ते, कारण की त्या माणसाने मग एवढं लिहून ठेवलंय ते कशासाठी लिहून ठेवलंय, एवढे जे विचार लिहिले ते कशासाठी लिहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मराठीतून लिहिणं अवघड होतं, गोनरकर सरांनी सांगितलं ते, पण तरी सुद्धा ते मराठी भाषिक लोकांसाठी ते लिहित होते आणि त्यामुळं मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते ते समाजाचं परिवर्तन करू शकले. आजच्या प्रसंगी मी समारोपाच्या प्रसंगी एवढंच बोलतो. या ठिकाणी मला सोशल सायन्सनं या आंतरराष्ट्रीय परिषदेला आमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.